महिना झाला असतं मी आयला रानाकडे आलोच नाही. रान बी कशाचं तीन गुंठ राहिलंय म्हणा. अयो ह्यांनी लावला का कार्यक्रम? अरे ह्यांनी ते ना निवड नीच माणूस नीच. नाही नाही एक काम कर की असलं मोठं मोठं दगड आणून लाव सगळे.
हा अरे कशाला बारका बांधच माझा आहे ना, बांधा मग
नाही नाही बांध नाही, ही बी तीन गुंठ राहिलेलं बी तुझंच आहे.
नाही नाही बांध माझाच आहे हो. मग
अरे माझ्या आज्यानी पंजानी डाळी गुळावारीला का जमीन ऐकली आणि राहिली तीन गुंठ, त्याच्यात बी बांध पुकरून कुठं काहीतरी. अरे
अरे दगड बघ ना तुकाराम, तुम्ही दगड बघा ती हिथं बघा बांध
आ त्या दगडाला पेटव तिकडे.
कसं त्याच्यावरच बांध आहे ना माझा.
दगड लका चांगली लका बांध होता, पाट होता, काय ठेवलं नाही लका तू. आणि आता आणखी दगडी ह्याच्यावर म्हणतोय सोय.
अरे बांधावर दगडी बांधणार ना. हा
कसं आहे ना तुला लय म्हणजे माझा का असं डोक्याची आई हलती का नाही काय तुला सांग.
हा मग आमची बी डोक्याच्या हलती एवढं वेळ. अरे बांध किती इकडे राहिले?
अरे अरे काय लावलंय, काय काय चाललंय तुमचं,
अरे
नाही नाही हरे,
का कालवा करताय?
बघ ना बांध कुठे आहे माझा, माझा
हा
अरे गपला का तू मला सांग.
बांध कुठे आहे बघ.
हरे हे आपला पाट किती मोठा होता?
हा पाटला का चांगला पाच सहा फुटाचा पाठ होता, पण लागा तुम्ही दोघं नासकी तिकडून तीन फूट त्यांनी दाबलं, तू इकडून दाबतोय, मिळय का ती सरी राहिली, सरी झाली सगळी.
अरे यानं दाबून दाबून तीन गुंट ठेवलंय फक्त
ना ना मग का टाका की फुकून दोघं बी मोकळा व्हाय झंझटीत ना कशाला काय ते.
हम्म आपण अरे
फुकायचं.
हा
अरे राजाने,
अरे माझा बांध बघ ना कुठे आहे. त्या बांधावर माझ चाललंय, फिरून म्हणतोय पोकारतोय पोकारतोय, कुठं पोकारलं तुझं मी?
अरे ह्याचा बांध आहे ह्याचा बांध आहे का?
मग कुणाला बांध आहे ती?
अरे मी काय म्हणतो ऐका, तुमचं दरबारीनीच किचकिच किचकिच असती.
हा हा
असं करा, ही दर तुझ्याकडे काठी दर आणि तुझ्याकडे हो देखी एकदा दिघा ना काय असेल ते.
हा खरंय खरंय तुझं तुझ्या तर आता दाख ये ये इकडं
खरं तुझं तुला बांधव.
चल मायला होय बाक परत जर हिथं दगड हिथं काय मांडलं ना तुला सुट्टी नाही.
हा. अरे बांधा दगड बांधणार मी, अरे मारणारच मी तिथं दगड बांधावर, मग माझ्या तिथं बांधणारच मी.
हे बघ डोकंच फोडीन मी माझ्या एवढा.
बालाजी जय बालाजी जय बालाजी. ये तो क्या काय करत असते तू?
हा
आवाज सावकार सारा माग तुम्ही.
तुम्ही सारखा मागे सावकार.
ह्याचं बघू द्या, ह्याचं बघू द्या मला.
हा
साला मी त्या अध्यक्षाला आणि सरपंचाला सांगत असते तुमचे. अरे काय नका ती
बांध कुठे अध्यक्ष? हे म्हणतोय माझा बांध आहे, ही माझा बांध आहे, हे म्हणतोय हिचा बांध आहे.
अरे ह्याला काय सांगताय, ही आता आलंय, ह्याला गावात काय माहिती.
मग आता आलं म्हणजे काय? अरे बांधच माझा तिथं.
जय बालाजी जय बालाजी. साला ही साला तुम्ही असे दुपारचे वेळेस जय बालाजी जय बालाजी जय चल साला मी सरपंचाकडे तुला नेत असते.
थांबा मायला, तू रानातच ये, बघतो तुला.
अरे मी आता रानातच आहे माझ्या, काय तुला उद्या मी माझा हिसका दाखवतो. आता पहिली केस करून येतो मी तुझ्यावर.
अरे जा केस कर, नाही तर काय कर, राहिलेली दोन तीन गुंठ आहे ना ती बी इकून टाकतो, पण आहे ना तुझा माझच मोडतो. अरे जा केस कर, नाही तर काय बी कर तिकडे.
ये साला ये साला तुझ्या काय पण बोलत असते तू.
पळ.
अहो ह्याचा माझाच मोडतो मी पण म्हणतोय ना, चला आपलं अमावस्या मार.
खरं ती सांगतोय मी. अरे जा, अशी माज मोडणारी किती आली आणि किती गेली.
हा कळन ना तुला, तुला कळन, अरे कळन तुला पण.
अरे पळ ये तू रानात मग बघतो.
ये साला नितीन, तू ते कशाला ते कोर्ट ते कचेरीच्या त्या अरे ते काय त्याला सुखाचे असते का?
हा
त्याला किती रोकडा लागते तुला माहित असते का?
आपण ह्याचा माझाच मोडतो ना मी पण.
बालाजी जय बालाजी
आयला सावकार बरं झालं बाबा इथंच भेटलं. या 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 पटकीन या.
जय बालाजी जय बालाजी.
ए ए साला ते हा हऱ्या तुला दिसलेला असतो का?
हऱ्या नाही दिसला. ती जाऊ दे सगळं. माझं एक महत्वाचं काम आहे राव तुमच्याकडे.
ये साला येतो का तू? तुझं काय अजून माझ्या डोक्याला सरदर्द करत असतो तू सारखा.
अहो कशाचं सरदर्द, माझ्या डोक्याला आधीच लय सरदर्द झालाय. मला काय झाले, तारीख आहे परवा दिवशी आणि मला अर्जंट दहा हजार रुपये द्यायच्यात वकिलाला, त्यानं मागितले तर तर पटकीनं काय करा पैसे द्या मला.
ये साला तर तू काय, मी तुला किती बऱ्या बोलायला असतो की असा तू झगडा करायचा नसतो. आणि तो जाता की त्या कोर्ट कचेरीला किती रोकडा गेलेला असतो.
अहो आता तुम्हाला तसं सांगाय गेलं ना तर ती तीन गुंठ होती ना ती सुद्धा घाण ठेवली या, त्याच्यावर दोन तीन लाख रुपये घेतलेलं ती सुद्धा गेलं. आता कुठेतरी काम करून हजार दोन हजार तीन हजार पाच हजार असं देतोय त्या वकिलाला, त्याचंच घर भरून नको झालंय मला. तुम्ही काय करा मला पैसे द्या राव, लय माझ्या डोक्याला ताण झालाय राव.
ये साला तू काय एवढा काय रोकडा माझ्याकडे नसतो. तो मी माझ्या भावाला असंच फसवलेला असतो आणि माझा भाव आता कुठं गायब असतो ते मला पण माहीत नसतो. आणि तुम्ही आता मग माझ्यापर्यंत तेच येळ आणा. जय बालाजी जय बालाजी.
तुम्हाला कसलंच फसवत नाही राव, तुम्हाला सगळं पैसे देतो राव मी.
ये साला पण एवढा रोकडा दहा हजार रोकडा माझ्याकडे नसतोय. थांब मला बघायचा असतो किती असतो. हे साला पाच हजार रोकडा आहे, पाच हजार. पण मी पाच हजार देतो तुला, पण ह्याच्या बॅच मला महिन्याच्या महिन्याला तुला द्यावं लागेल.
हा अहो, सगळं देतो तुमचं, आणा इकडे. आईला पाचच आहेत का बघितलं पाहिजे. बरं देतो तुमचं पैसे, जाऊ दे.
ए ए साला तू क्या पण ते बॅच मला महिन्याच्या महिन्याला आणून द्यायचा असतो.
अहो देतो सगळं आणून, जाऊ दे असू द्या, देतो पैसे.
मी साला येतो पाच हजाराला मला चुना लावून गेलेला असतो. पण असू दे, मला बॅच तर मिळेल महिन्याच्या महिन्याला. त्यांचे भांडण तिकडे तसेच काय करत राहू दे, मरू दे. जय बालाजी जय बालाजी.
ए हाय का भंगार लोखंड पत्रा केसावर फुगे प्लास्टिकचे बूट चप्पल से.
होय ग संगे, अगं माझी लय केस गळत्यात, अशी साठल्यात, विकायच्यात अगं.
बोला की मॅडम. अहो मॅडम कुठे जाताय आणायला? आता केसन बिसतावर ते भंगारवाल्या निघून जाईल. पण हो मला ह्यो आवाज तो केव्हाच वाटतोय. चला बरं बघू आपण.
हे आगे बॉन्ड माझ्याच मागे कशाला आले?
ए भंगारवाले,
ए भंगारवाले थांबाय.
अरे थांब की.
ए
अरे कुठे पळतोय पुढे? हे येड आहे का काय? अरे थांब की बाबा.
<laughs>
अयो खरंच तू के की ग, तू म्हणली बरोबर आहे, आवाज आला.
हा, हे नवीन बिझनेस चालू केलाय ना त्याच्यामुळे.
होय भंगारचा? अरे कायला का वेळ आली तुझ्या.
हा हा
अरे सांगत होती त्या हाऱ्याच्या नादी लागू नको. आलं का नाही दिवस तुझं असलं? हा
कोर्ट कचेरी खेळून खेळून झालं वाटतं, ही वाट लागली ती.
नाही ते वकिलाला पैसे द्यायला बिला कमी पडतात ना, त्याच्यामुळे हे नवीन.
वाट होय और बटा बोळत झालं की याचा. हा
आता झाला झाला, काय करायचं आता?
अरे जरा तरी लाज वाटू दे. आणि मी काय आलाय ते आलाय ना आपल्याच गावात विकतोय भंगार, गोळा करतोय.
हा नाही नाही पुढच्या गावाला चाललोय, जाऊ का
ए थांब जरा, आमचं भंगार घेऊन जा.
आमचं घेऊन जा की आता.
बंगार?
हो भंगार आहे. बर
आता तुम्ही ह्या पिशवीत बसायचं नाही.
काय
म्हणजे काय मला वाटलं तो भंगार भंगार मला वाटलं.
म्हणजे तू काय मला भंगार बिंगार म्हणतोय का?
केस केस बिस घेतो का?
हा नाही नाही दुसरं काय आहे ती द्या.
अं, घे केस बी घेतो की, असू द्या की, असू द्या असू द्या.
तेच काढून माग.
अवघड आहे बाबा ह्याच. अरे नको येड्यावानी करू, अजून वेळ गेली नाही, सुधार सुधार.
हा, अहो माझं लग्न झालं असतं ना, तुमच्यासारखी जर माझ्या बायको असती ना तर तिला मी अं, केसावर भांडी काय लावली असती.
हा काय
अं, म्हणजे अं, ती साईड बिझनेस वाढला असता ना.
बघितलं का?
अं, नाही नाही, अं, तुमचं काय आहे ते द्या ना पटकन, जायचंय मला.
तुझं ज्ञान बिन नाही ना गेलं बाबा? हा बर कसं केलंय भंगार?
अं, बंगार होय?
भंगारवाला तर झालाय आणि ह्याला भंगार दिसतोवर दम नाही, लगेच जायचं जायचं.
हा नाही, बा बारा रुपये किलो आहे, बारा रुपये.
होय
आणा आणा पटकीनं वहिनी, मला धंद्याच टायमिंग आहे.
अजून मग बायकोचं स्वप्न बघतोय. जा बरं निघत ना पण.
अगं आपलं द्यायचं की.
नाही नाही काय द्यायचं भंगार बिंगार, जा तिकडं दुसऱ्या भंगारवाल्याला देऊ.
अहो द्या तेवढं,
दे ग.
उचलता
देतो चांगले पैसे देतो राव.
ए ए तेवढं चार पैसे होते.
उचलता. ए काय नाही मॅडम, जाऊ दे ह्याला. आलाय भंगार विकत तोंड घेऊन तसलं.
बारा. चल लगेच आली ताव.
ए भंगार लोखंड पत्रा केसावर फुगे, लाली लाल आले लाली लाल.
लगा तुकाराम,
अरे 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 अरे
लगा भंगाराचा व्यवसाय चालू केला काय तो?
अरे तुझा सल्ला एवढं भारी, आजपर्यंत तुम्हाला सल्ला दिल्यात.
हा
तुझ्या मागच्या सल्ल्यामुळं माझा एक एकर गेला, आता तीन गुंठ घाणवाट पडले आणि तुझ्यामुळे ही भांगाराचा धंदा मला करावा लागतोय ना,
हो, अरे पण ती केस चालू होती ना त्याच्या विरोधात, ती जोरात चालली ना
त्याच्यामुळंच ही दिवस आल्यात.
लगा मग.
एक काम कर की, हा एवढी सायकल धर ना जरा, दोन मिनिटं काम आहे.
हा काय हे तर तू गेला का?
हा हो, तुझ्या पायाला पडतो पण जिंदगीत ना तू माझ्या आहे का नाही दुस्तीच्या नावाला कलंक आहे का तू?
तू माझा दोस्त या. हा का रे लगा? अरे लगा तू गेला का? तू माझा दोस्त आहे, मी तुला वाईट सल्ला कसा देईल लगा?
अरे तुझ्या त्या सल्ल्यामुळेच हे दिवस आलं माझ्या भांगार लोखंड पत्र ऐकावं लागतोय.
हा
तुला काय सांगायचंय, उन्हात तानात रे फिरावं लागतंय. नको झालं रे मला, नको झालं.
लगा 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 वाईट वाटतंय मला, बिराडा येतंय, पण आता जाऊ दे, नाही रडत मी. पण तू क्या एक धंदा कितीचा झालाय?
तीस रुपयाचं झालाय सगळं प्रश्न.
दि रे एक क्वार्टर लावून येतो तुझ्या बरोबर.
अरे तुला लाज बीज वाटते का? तो माझ्या उरा बसतोय वकील तिथं, त्याला द्यायला पैसा नाही.
अरे तुझ्या बरोबर हिंडतो की दिवसभर, तीस रुपये दे फक्त.
अरे लाका कशाला असं करू, मला बी आता कसं तरी झालंय.
हा हा
आपण दोघं थोडी थोडी नाईन्टी नाईन्टी लावू, त्याशिवाय काय मार्ग निघणार नाही.
बर घे दोन तीन घर तवर आलो घेऊन मग. हा हो.
हा हा आईला.